रस्खान पागल होऊन फिरायला लागले. फिरता फिरता बरीचशी माणसं रसखानाला ओळखायला सुद्धा लागली. प्रत्येकाला परिचय झाला की हा पागल माणूस आहे. कुठं कृष्णाचं जीवनचरित्र आकर्षित करून गेलं, तो कृष्णमय झालेला आहे. आणि त्या कृष्णमय झालेल्या रसखानाला कृष्णाला पादुका घालायच्या आहे, चपला घालायच्या आहे. पागल झालेल्या रस्खान बिन चपलाचा त्या वृंदावनातून फिरतोय. कृष्णाला चप्पल घालण्यासाठी रसखानाने चप्पल सोडून दिली. त्याला भेटण्यासाठी तुम्हाला काहीतरी सोडावं लागेल. एक काहीतरी जीवनाचा त्याग करणं गरजेचं आहे. जीवनाचा जोपर्यंत त्याग तुमच्या जीवनात घडत नाही ना, परमात्मा भेटणं सहजासहजी अशक्य आहे दादा. प्रेम गली अति सांकरी जामे दोन समाय. प्रेमाचा भक्तीचा रस्ता इतका अरुंद आहे, इतका कुमकुवत आहे, इतका बारीक आहे, संकरा आहे की त्याच्यामध्ये एक तर तुमचा अहंकार बसू शकतो, मीपणा बसू शकतो, अहम बसू शकतो, गर्व बसू शकतो, घमंडीपणा बसू शकतो, नाहीतर एका बाजूला कृष्ण बसू शकतो. भक्ती प्रेमाचा जो रस्ता आहे तो तोकडा आहे, ती वाट अरुंद आहे, ती वाट बारीक आहे. त्या बारीक वाटेनं जाण्यासाठी तुम्हाला एकतर कृष्ण हृदयामध्ये ठेवावं लागेल किंवा तुमचा प्रपंच तुम्हाला हृदयामध्ये ठेवावा लागेल. तुमचा प्रपंच जर तुम्ही हृदयामध्ये ठेवला, आपला दिवसभराचा जर आपण व्याप बघितला तर लक्षात येईल की आपली फक्त सकाळ संध्याकाळ कपाळाची आपटणी चालू आहे, कपाळ घासणं चालू आहे, नाक घासणं चालू आहे. फक्त सकाळ संध्याकाळ देवपूजा करायची पद्धत आपल्याला माहिती आहे, भक्ती करायची बिलकुल ही पद्धत आपल्याला ठाऊक नाही आहे. भक्ती कुणाला जमती का हो? भक्ती आपल्याला खूप चांगली जमते. फक्त जन्माष्टमी आली, चक्रधर जयंती आली, दत्त जयंती आली, मस्तपैकी सजावट करायची, वर्गण्या गोळा करायच्या, धंगडधिंग जेवढा करता येईल करायचा, आपल्याला आवडणारा पदार्थ बनवायचा, मस्त दाबून खायचा, उपवास त्याच्या नावाने धरायचा, पोट आपलं भरायचं, मस्तपैकी हास्य चालू आहे, टिंगल चालू आहे, टवाळ्या चालू आहे, जोक चालू आहे, कथा काय काय नाही चालू आहे. अहो मंदिराच्या आवारामध्ये शिव्या देणारी माणसं बघितली, मंदिराच्या आवारामध्ये कोपऱ्यात जाऊन बोलणारी माणसं बघितली, चॅटिंग करणारी माणसं बघितली. मंदिराच्या आवारामध्ये काय पवित्रता जपता तुम्ही हो मंदिराची? मंदिर एक तर तुमच्या नावाला कलंक आहे किंवा तुम्ही मंदिराच्या नावाने कलंक आहात. जे जे करताना ते लक्षात घ्या दादा. कर्मक्षेत्रे कृतम पापम धर्मक्षेत्रे निवर्तते. कर्मक्षेत्रामध्ये तुमच्या प्रापंचिक क्षेत्रामध्ये केलेला पाप धर्मक्षेत्रामध्ये म्हणजे पुण्याच्या ठिकाणी गेल्यानंतर फिटल्या जातं.
जसं घरी केलेलं पाप आपण गंगेमध्ये फेडायला जातो, पण गंगेमध्ये केलेलं पाप कुठं फेडायचं? शास्त्र सांगतं वज्रलेपम भविष्यती. हजारो करोडो वर्षापर्यंत दगड होऊन पडावं लागतं. धर्माच्या ठिकाणी केलेलं पाप सहजासहजी फिटत नाही. घरून केलेलं पाप इथं तुम्ही फेडण्यासाठी आलेला आहात. मग मंदिराच्या आतमध्ये तंबाखू खाण्याचा नियम आहे का हो? मंदिराच्या आतमध्ये एखादा पिलेला असेल व्यक्ती त्यांनी यावं का? आणि याच्याही पलीकडे मंदिराच्या आतमध्ये एखादा द्वेषी, मत्सरी, क्रोधी, तामसी, ईर्ष्या करणारा, द्वेष करणारा, जळणारा, जळफळाट ठेवणारा माणूस मंदिराच्या प्रांगणामध्ये येतो तरी कसा काय? मला सांगा ना, तुम्ही तुमच्या लेकराजवळ जाता त्यावेळेस तुमच्या लेकराजवळ गेल्यानंतर तुम्ही शेठ, सावकार, दादा, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत चेअरमन, अमकं ढमकं काहीतरी असता का हो? काय असता तुम्ही? पैलवान, नेते, उपनेते, दादा, भाऊ, काय असता तुम्ही? लेकराजवळ एक बापाचं जे नातं आहे, एक एक पवित्र जे नातं आहे, तेच नातं तुम्ही ठेवता की नाही? मग धर्मही तसाच करावा लागेल दादा तुम्हाला. साहेब, अशाने देव साधणार नाही. तुमच्या घमंडीपणाने परमात्मा तुमच्यापासून लाखो दूर जाईल, लाखो दूर. तुम्ही जवळ करण्याचा प्रयत्न करत असाल ना, आणि त्याच्यासमोर काय फुशारकी मारायची हो? त्याच्यासमोर तुमची काय फुशारकी आहे? तो अख्ख्या जगाला ऑक्सिजन पुरवतो, तुम्हाला कोरोनामध्ये सिलेंडर सुद्धा दिला नाही कोणी. ही तुमची आमची नाव, ही आमची तुमची विषाद आहे. कोरोनामध्ये आपण हजारो रुपये देऊन आपल्याला इंजेक्शन भेटले नाही आणि त्यांनी आपल्याला बिना इंजेक्शनचं ठरवलेलं की ठणठणीत ठेवायचं, त्याची आणि आपली बरोबरी होऊ शकत नाही. मग त्याच्यासमोर आल्यानंतर त्याच्याकडेच आपण मागतोय, जे घेतलेले आपण तेही त्याच्याकडूनच मागून घेतलेले, भीक झोळ्या पसरून पदर पसरून त्याच्याकडून मागून घेतलेले, आणि मग त्याच्याच जवळ जायचं आणि मग त्या कडक नोटेचा, कडक कपड्याचा, कडकपणाचा आव दाखवायचा देवाला. काळाची ओढी पडेन बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप, त्यावेळेस तुम्हाला कोणी सोडवणार नाही. लक्षात घ्या, कृष्णाचं एकमेव प्रमाण आहे की तमेव शरणम गच्छ. तुम्ही जर मला शरण आले तर मी तुमचं सगळं काही चालवायला तयार आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अनन्य गतीनं तुम्ही जर मला शरण आले तर मी तुमचा योगक्षेम सगळं काही चालवायला तयार आहे, पण तुम्ही मला शरण या, शरण आले पाहिजे. तशा पद्धतीनं जर शरण आले तर तुमचं रक्षण करायला मी पूर्ण तयार आहे, पूर्ण तयार आहे. आपण तसं शरण जात, देवाला शरण जात नाही दादा. या जन्माष्टमी जयंत्या उत्सव साजरे जरूर करावेत, केलेच पाहिजे. 5000 वर्षापासून चालू आहे.
ते करणं तितकंच गरजेचं आहे की कृष्णाचा विसर पडू नये, आपल्या संप्रदायाचा, आपल्या धर्माचा विसर पडू नये, म्हणून हे जयंती हा उत्सव साजरा करणं गरजेचं आहे. पण त्याही सोबत आपल्या अंतकरणातली आत्मीयता, आपल्या अंतकरणातली आध्यात्मिकता वाढवणंही गरजेचं आहे ना. तुम्ही म्हणाल बाबा आम्ही खूप धार्मिक माणसं आहोत, तुमचं धार्मिकता दिसतीये, 100-200 माणसं तुम्ही एकत्र झालेले, याच्याहून तुमची धार्मिकता दिसतीये. गाव कमीत कमी 5-10 हजार लोकवस्तीचं असेल, तुम्ही भाग्यवान आहात, मनुष्यानाम सहस्रेषु हजारामधले तुम्ही एक आहात. तुमचा देव नक्कीच अभिमान घेणार आहे आणि तुम्हाला भरभरून दिलेले देणार आहे, एवढं खरं आहे. अरे पण इतकं मोठं गाव आणि त्या गावातली माणसं फक्त संप्रदायामध्ये वाटल्या गेलेली आहे, वेगवेगळ्या वाटल्या गेलेली. ज्ञान कुणाच्या मालकीचं नसतं दादा. पाणी मिरचीला गेलं तिखट झालं, उसाला गेलं गोड झालं, कारल्याला गेलं कडू झालं. पुढं गेल्यानंतर तुम्ही जे होत असाल तो भाग निराळा आहे, पण पूर्वीची तुमची जी अवस्था आहे ती निर्मळ आहे, ती निर्मळ असली पाहिजे ना. दोन सज्जन माणसं रस्त्याने चालली आहे, दोघांच्या हातामध्ये दोन कुत्रे, तो एकीकडून एक आला, एकीकडून एक आला, ते दोघंही आले, एकाने लगेच बरोबर एखाद्याला राम राम केला, नमस्कार केला, दंडवत केला, प्रणाम केला, जय श्रीकृष्ण केला, काय जे करायचं ते केलं. याने त्याला रिप्लाय दिला, तशा पद्धतीने दोघं भेटले, सेकंड झाला, गप्पा मारताय. पण दोघांच्या हातामध्ये दोन जे कुत्रे होते ना, ते दोघांनी ते तिकडे साईडला बांधले पळून जाऊ नये म्हणून, किंवा दोघांच्या हातामध्ये. पण ते कुत्रं जसं त्यांनी इकडच्या कुत्र्यांनी बघितलं तसं त्यांनी दोघांनी जोरात भोकायला सुरुवात केली. दोन मालकांची आपसामध्ये खूप चांगली परमप्रीती आहे, दोघं आपसामध्ये खूप चांगल्या प्रेमळ गप्पा मारताय, बिझनेसच्या, व्यवसायाच्या, वातावरणाच्या गप्पा मारताय. पण ते जे दोन कुत्रे आहेत ना, त्यांना नाही समजत की आपले मालक तर एकच आहेत, मालक तर गोड बोलतायत, मालक तर मस्त बोलतायत, आपण का भुंकावं? दोघं अज्ञानाखातीर भुंकतायत. त्या दोघांचं अज्ञान एकमेकाला तिथं थांबू देत नाहीये. आपलीही गत थोडीशी तशीच झालेली का नाही? संप्रदाय, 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 धर्म, पंथ. जरूर कृष्णाच्या जवळ गेल्यानंतर राजाची पत्नी झाली म्हणून तिना गरिबीच्या पत्नीला बिलकुल हिनावू नये. काय राजाच्या बायकोच्या राणीच्या नाकामध्ये नथ आहे म्हणून जिच्या नाकामध्ये नथ नाहीये तिला हिनवू नाहीये. एखाद्याचा संप्रदाय उंच उंच झाला म्हणून खाली कुठला संप्रदाय नसतो. संप्रदाय ही तुमची आमची निर्मिती आहे. एखादा सांप्रदायिक बसलेला असेल तर म्हणाल बाबा आमची बरोबर बोलताय, पण नाही, पुढं ऐका, तुम्हाला पायऱ्या चढायच्या आहेत.
पायऱ्या चढायच्या आहेत 33 कोटी देवी देवतांतून निघून, 81 कोटी देवी देवतातून निघून तुम्हाला एकट्या कृष्णाकडे जायचंय. तो प्रवास तुम्हाला साधला पाहिजे. आणि मग त्याच्यापर्यंत ज्यावेळेस तुम्ही जाल ना, त्यावेळेस मग तुम्ही सगळ्यांविषयी बोलू शकता. पण तुम्ही जर अपुरे असाल तर तुम्हाला कोणालाच बोलायचा अधिकार नाही. तुमची अपूर्णता मी तुम्हाला सांगतो. मंदिरामध्ये प्रतिदिन येणारा कोणी आहे का? हात वरती करा. दररोज कोणी येणारा आहे? तुम्ही सगळे मळ्यात राहता? गावात किराणा न्यायला, साखर बिकर न्यायला येत असाल ना? तंबाखूवाले, सिगरेटवाले, गुटख्यावाले, मावा काय असेल ते. हं? मावा नाही तो आपल्याकडे नाही, तो नागपूर भागात असतो मावा. गुजरात बिजरात भागामध्ये असतो तो. आपल्या खर्रा बिरा जे असतात आहेत प्रकार सगळे, ते पण बसतात भाऊ, ते येऊन बसतात मस्तपैकी तोंड फुगेल. मला तर प्रकार माहिती नव्हता, तोंड फुगेल बसला समोर. म्हटलं या माणसाला काहीतरी गाठबीट आलेली आहे, त्याला आवर्जून भेटावं असं म्हणून भेटलं मी. प्रवचन झालं आणि उतरलो खाली. उतरल्यानंतर त्याला प्रवचन झाल्यानंतर तो उठला, पटकन थुकून आला. एक तास त्यांनी ते मस्त मटेरियल ठेवून दिलं होतं मध्ये. मिक्सर चालू होता कंटिन्यू आणि एक तास त्यांनी ते मटेरियल ठेवलं होतं. मी ती गाठ बघितली, मला थोडंसं जरा आतून वाटलं की बिचारा उपदेशी आहे. मान डोलवायचा प्रवचन ऐकताना, म्हणजे मला वाटलं भाविक आहे, चांगला ज्ञानी माणूस असेल. मग ते प्रवचन संपलं आणि उतरल्यानंतर त्याच्याकडं जावा म्हणून वाट शोधत शोधत गेलो. तेवढ्यात तो थुकून आला होता. थुकून आल्यानंतर गाठ सपाट झाली. मी जवळ गेलो, मगाशी तुमच्या तोंडाला गाठ आली होती आणि तुम्ही म्हणलं, असा कुठला डॉक्टर याला भेटला की 10 मिनिटात त्याचं ऑपरेशन झालं. जवळ गेलो, म्हटलं साहेब तुमचे मगाशी इथं काहीतरी फुगलेलं होतं. हा काय नाही बाबा, ते खर्रा खावा लागतो ना थोडासा तिकडच्या भाषेमध्ये. म्हटलं भल्या माणसा, अरे खर्रा खाता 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 तुझ्या जीवनाची खरखर झाली, तरीही तो खर्रा संपत नाही. काय काय खाद्य खातो, भगवद्गीता खूप सुंदर सांगते दादा. विनोदावरी घेऊ नका, मी गीतेच्या बाहेरही जात नाही, मंदिराच्या प्रांगणात बसलेले, आपल्याला टाइमपास करायचा नाही. यत करोशी यदस्नाशी, 9व्या अध्यायातला श्लोक आहे. यदस्नाशी हा जर शब्द तुम्हाला मी सांगितला, पुढच्या वेळेस जर बोलवलं तर एक तास याच्यावरतीच बोलल. यदस्नाशी म्हणजे जे तुम्ही खाताना ते पवित्र असलं पाहिजे. यद अश्नाशी, अशन म्हणजे भोजन करणे, जे तुम्ही खाताना ते पवित्र असलं पाहिजे. त्याच्यात जर तुम्हाला पवित्रता साधता आली नाही तर तुम्हाला कृष्ण भक्ती जमणार नाही. यत करोशी, जे तुम्ही करता ते चांगलं असलं पाहिजे, ते कृष्णाला अर्पण करण्याजोगं असलं पाहिजे. आणि यदस्नाशी, अश्नाशी म्हणजे जे तू खातो ते पवित्र असलं पाहिजे. तू कुठल्याही लाल डॉटच्या आणि हिरव्या डॉटच्या हॉटेलमध्ये जाऊन जर संकल्प सोडला तर नाही चालणार बाबा. ते कसं काय कृष्णाला अर्पण होईल? हा? काही काही माणसं आहेत ना बाबा, आम्ही त्या भलेही व्हेज नॉनव्हेज असो पण आम्ही तिथं भाज्याच मागून खातो. अरे कशा भाज्या मागून खातो बाबा? हा?
10 बाय 10च्या खोलीमध्ये एखाद्याने जर घाण वास सोडला तर तो वासामध्ये जेवण जमेल का तुम्हाला? मग तिथं असंख्य प्राण्यांची हिंसा झाली, तिथं हिंसेचा वास आहे आणि त्या हिंसेच्या वासामध्ये तुझं अन्न कसं पवित्र आहे? अन्नाच्या पवित्रतेपेक्षा बनवणाऱ्याची पवित्रता खूप महत्वाची असते. तरुण मंडळी लक्षात घ्या, अरे अध्यात्माला जो तुम्ही वेळ दिलाय ना, तो वेळ तुमच्या जीवनामध्ये कुठलीच वाईट वेळ आणून देणार नाही. कुठलीच वाईट वेळ तुमच्यावरती येणार नाहीये. ज्याच्या जीवनामध्ये प्रश्न आहे त्याला कुठलेच प्रश्न राहत नसतात. भगवद्गीतेमध्ये तरुण मंडळी दिसतीये, तुम्ही वाचणारी मंडळी आहे. रील्सच्या आयुष्यामध्ये आपलं जीवन बर्बाद करू नका. शॉर्टमध्ये तुमचं जीवन जगता येणार नाही. किती तुम्ही शॉर्ट बघितले ते युट्यूबवरचे, कितीही रील्स बघितल्या, पण रिअल लाईफ वेगळी आहे. ती माणसं जी रीलमध्ये काम करतात ना दादा, ती माणसं त्यांच्या टॅलेंटला काही ना काहीतरी ओळखून त्यांनी चित्रित केलं, चित्रित करून त्यांनी मोबाईलवरती टाकलं, लाख 2 लाख त्यांना व्ह्यूज आले आणि व्ह्यूज आल्यानंतर त्यांना त्याचे 1000-2000 रुपये भेटले. पण आपण त्या रील पाहत पाहत आपले 1000-2000 रुपये बुडून घरी बसलो. हा टाइमपास, जीवन हे टाइमपास नाहीये दादा. जीवन बुडबुडा आहे. तो बुडबुडा कधी फुटेल आणि कधी तुमचा फोटो तिथं भावपूर्ण श्रद्धांजलीमध्ये लागेल, वेळ कुणाला सांगता येत नाही. अचानकपणे काही घडू शकतं. जीवन समजा, जीवन कृष्णाने इतकं मार्गदर्शित जीवन केलेलं आहे. कृष्ण गोपांग सगळ्या गवळ्यांच्या पोरांना जवळ घेतो आणि जवळ गेल्यानंतर कृष्णाची पहिली बिझनेस प्लॅनिंग मीटिंग बघा, किती सुंदर मीटिंग केलेली कृष्णाने. अरे त्या मथुरेला जातो ना तर दूध दह्याचा माल सगळा आपला अजिबात गेला नाही पाहिजे. का? आपल्या गायी, आपल्या म्हशी, आपली माणसं, आपलं सगळं व्यापार आपण त्यांचे कष्ट करायचं आणि 2 रुपयासाठी फुकाटमध्ये काही त्या राक्षसांना घालायचं, त्यांना पोसायचं, त्यांना मोठं करायचं. अरे आपल्या गावातली पोरं मोठी करा, आपल्या गावातली पोरं धष्टपुष्ट झाली पाहिजे. पेंद्या वाकड्या सुदामा ही सगळी माणसं मोठी झाली पाहिजे. आणि बघा कृष्णाचं जे साम्राज्य आहे ते साम्राज्य ह्या गोपकांच्या यादवांच्या जोरावरती आहे, गोप्यांच्या जोरावरती, गवळ्यांच्या जोरावरती. तुमच्या जीवनामध्ये तुमच्याकडे काही नसेल म्हणून बापाच्या नावाने, आईच्या नावाने, परिस्थितीच्या नावाने टिमकी वाजवत बसू नका. काय त्या टिमकी वाजवायला? ते अब्दुल कलाम केरळच्या एका खूप अशा दुर्मिळ खेड्यामधून एका कोळ्याचं पोर हो, कोळ्याचा पोरगा, नाव चालवता चालवता कधी दप्तर भिजायचं, कधी कपडे भिजायचे, नावेमध्ये बसून शाळेमध्ये जायचा. शाळेतला मास्तर सुद्धा, शिक्षक सुद्धा हिनवायचा, अरे तुम्ही कोळ्यांनी फक्त मासे पकडावीत, तुम्ही कोळ्यांनी नावा चालवाव्यात, लोकांना इकडं तिकडं न्यावं, तुमची पुस्तकामध्ये बुद्धी चालण्यासारखी नाहीये, पुस्तकांच्या नादी कशाला लागता तुम्ही? अब्दुल कलामांनी ठरवलं की नाही, ही भाषा बदलली पाहिजे, हे वाक्य आपल्याविषयी बदललं पाहिजे. आणि हा माणूस शिकत गेला, शिकत गेला, एकदम हाडाचा सापळा असलेला माणूस, पण शिकत गेला.
बुद्धीची जी काही शक्ती आहे, ताकद आहे ना, ती जगाच्या पाठीवरच्या सगळ्यात मोठ्या राक्षसांना मारू शकते, पाडू शकते. जगाच्या पाठीवरती कितीही मोठा राक्षस तुमच्या समोर येऊ द्या, पण बुद्धी असेल मग 7 फुटाचा अफजल खान एका क्षणामध्ये 5.5 5.25 फुटाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कवळीमध्ये धरला, बिचकू घातले, हाताचे नखी पोटामध्ये घातली आणि कोथळा फाडल्यासारखा फाडून काढला. एका क्षणामध्ये अल्ला म्हणून तो माणूस धारातीर्थी पडला की नाही? बुद्धी महत्वाची आहे. बुद्धीची ताकद इतकी प्रचंड आहे की मुंगी जी आहे ना, मुंगी हत्तीच्या कानामध्ये शिरवून हत्तीला नाचकाम करायला लावू शकते. इतकी ताकद खूप मोठी आहे. अब्दुल कलामांनी संकल्प घेतला, शिकत गेले, शिकत गेले, शिकत गेले, बुद्धीचे मजले वाढत गेले, वाढत गेले. आता बुद्धीची उंच पायरी त्यांनी गाठली आणि एक उंच पायरीला गेल्यानंतर अब्दुल कलामांचं प्रावीण्य इतकं आहे की नुसती बुद्धीच वाढवली नाही, बुद्धीच वाढवली नाही, एक स्वप्न बघितलं की ह्या देशामध्ये मिसाईल नाहीये. त्यांचा एक जुना फोटो पाठीमागं व्हायरल झाला होता, सायकलवरती मिसाईल नेत असतानाचा शास्त्रज्ञांचा आणि त्यांचा एक फोटो होता. अहो, आभाळात उडायचं स्वप्न बघितलं ना, पक्षी उडू शकतात, गरुड उडू शकतो, अमका उडू शकतो, तमका उडू शकतो, मी काही उडू शकत नाही हो. स्वप्न बघितलं आणि आज त्या माणसाला मिसाईल मॅन नावाची पदवी प्राप्त झाली, देशाचा राष्ट्रपती होऊन गेला. एका खेड्यामधून, दुर्मिळ भागामधून आलेला माणूस जर एवढा मोठा होऊ शकतो तर तुमची आमची परिस्थिती खूप चांगली आहे ना हो, खूप चांगली. आपल्याला वया म्हणता वया, पुस्तक म्हणता पुस्तक, कपडे म्हणता कपडे, एक ड्रेस नाही, दोन ड्रेस नाही, सगळ्या पद्धतीचे वेगवेगळे ड्रेस आहे, सगळ्या परिस्थिती आपल्या सुंदर आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर शिकत नसल, आपण जर काही कमवत नसल, आपण जर काही मोठं होत नसल, दादा माणूस जन्माने दरिद्री गरीब होऊन जर आला, हे त्याच्या कुळाचं, बापाचं, आईबापाचं भाग्य आहे. पण मरताना जर तो गरीब होऊन जर मेला ना, हे त्याचं दरिद्री भाग्य आहे, कमनशिबी भाग्य आहे, हे त्याचा दरिद्रीपणा आहे की तो जर मरताना गरीब होऊन जर मरत असेल तर हा त्याचा शुद्ध दरिद्रीपणा आहे. म्हणून कर्तृत्व खूप महत्वाचं आहे, ते कर्तृत्व तुम्हाला साधलं पाहिजे.